Shri Swami Samarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी असं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे, संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये खूप काही असंख्य असे प्रश्न असतात, असंख्य अशा अडचणी असतात, समस्या असतात, पण ते समस्याचं कारण आपल्याला माहीत नसतं की नेमकं काय आहे आणि आपल्या आयुष्यात दुःख काय येतात, संकट काय येतात आणि त्याचं निवारण आपण कसं केलं पाहिजे. तर ह्या सेवेचं, ह्या आपल्या दुःखाचं कारण आणि त्या दुःखातून आपण बाहेर कसं पडायचं, कोणती सेवा केल्याने आपलं दुःख दूर होतं, संकट दूर होतात, असंख्य असे प्रश्न दूर होतात, त्याबद्दलच आपण आज माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुमचं आयुष्य एक सुख, शांती आणि समाधानाने होऊन जाईल. तर तुम्हाला माहिती आहे का, स्वामींची आपण swamiseva म्हणजे काय माहिती आहे? swamiseva म्हणजे असं काही विशिष्ट खूप भीती भीती वाटून घेण्यासारखं किंवा प्रेशर येण्यासारखं असं काहीही नाही. swamiseva म्हणजे चालता बोलता सुद्धा तुम्हाला स्वामींची सेवा करता येते. आता धकाधकीच्या जीवनामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच एवढा स्वामी सेवा करायला टाइम मिळत नाही, वेळ मिळत नाही. तेव्हा आपल्याला कमी वेळेमध्ये फलप्राप्ती, कमी वेळेत आपल्याला चांगलं फळ मिळालं पाहिजे असं आपण बघतो. पण तुम्हाला माहिती आहे, स्वामी नेहमी सांगायचे की तुम्हाला जर तुम्ही सेवा करायचं काम तुमचं आहे आणि तुमच्या सेवेला फळ देण्याचं काम माझं आहे, तुमच्या सेवेला फळ देण्याची जबाबदारी माझी आहे. मग आपलं काम काय आहे? सेवा करणं. फळ द्यायचं नाही द्यायचं आपले स्वामी महाराज बघून घेतील, म्हणून आपण आपली स्वामी सेवा करत राहायचं. आता आपण कोणती स्वामी सेवा करायचं की जेणेकरून आपल्याला त्याची लवकरात लवकर फलप्राप्ती होईल. तर तुम्हाला माहिती आहे, स्वा जे कोणी नवीन स्वामी भक्त असतील किंवा स्वामी सेवेकरी असतील किंवा जो कोणी जुने सेवेकरी असतील, त्या सगळ्यांना स्वामी सेवेचा मार्ग म्हणलं की स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ माहिती असतो. ग्रंथ म्हणजे काय, तर तुम्ही तास तासभर स्वामींचा ग्रंथ वाचत बसणं किंवा त्याला स्वामी सेवा म्हणायची का, तर अजिबात नाही. तुम्ही स्वामींची दहाच मिनिट सेवा करा, पण अशी करा की स्वामींच्या प्रत्येक सेवेला तुम्हाला फळ स्वामींनी दिलंच पाहिजे, एवढी ताकद आपल्या सेवेमध्ये पाहिजे. स्वामींकडून आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची, स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केलीच पाहिजे, एवढी ताकद आपल्या सेवेमध्ये पाहिजे. तर ती तुम्ही श्रद्धेने केली तर निश्चितच तुमच्या सेवेला स्वामी फळ देतात म्हणजे देतातच. तर ती सेवा काय आहे तुम्हाला माहिती आहे, स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय तुम्हाला रोज वाचायचे असतात, हे तुम्ही ऐकलंच असेल. जेव्हा तुम्ही केंद्रातून स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आणि एक जपमाळ आणता तेव्हा तुम्हाला त्या सेवेकऱ्यांनी, ज्येष्ठ सेवेकरी असतात आपल्या केंद्रातले, त्यांनी सांगितलेलं असतं की तुम्ही रोज तीन तीन अध्याय आणि अकरा माळी जप करा.
तर ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही रोज तुम्ही नित्य नियमाने करायची आहे. त्याला कसलेही बंधन नाही आहेत, अटी नाही आहेत, पण त्याची फलप्राप्ती लवकरात लवकर होते. बघा मग किती साधी आणि सोपी सेवा आहे ही. आणि तुम्ही म्हणाल की तीन तीन अध्याय वाचायला जवळपास मला तर दीड दोन तास लागतील. मी तुम्हाला पूर्ण ग्रंथ वाचायचा म्हणत नाहीये, एक ते एकवीस अध्याय वाचायचे नाहीत रोज, फक्त तीन तीन अध्याय वाचायचे आहेत. तीन अध्याय वाचायला तुम्हाला सांगते मी फक्त पाच मिनिट लागतात, फक्त पाच मिनिट लागतील. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना पाच जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिट लागतील, जास्तीत जास्त दहा मिनिट, पंधरा मिनिट सुद्धा नाहीत. एक एक पेजेसचा फक्त हा एक अध्याय आहे. तुम्हाला एक पेज म्हणजे तीन पेजेस रोजचे वाचायचे आहेत, तीन पानं रोजचे वाचायचे आहेत. अशा हा रोज तीन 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 अध्याय. तीन तीन अध्याय म्हणजे काय, तर आज तुम्ही गुरुवारपासून जर सेवेला सुरुवात केली तर गुरुवारच्या दिवशी तुमचा पहिला, दुसरा आणि तिसरा अध्याय येणार आहे. शुक्रवारच्या दिवशी तुमचा चौथा, पाचवा आणि सहावा अध्याय येणार आहे. शनिवारच्या दिवशी तुमचा सातवा, आठवा, नववा, अशा पद्धतीने हे तीन तीन अध्याय येणार आहेत. थोडक्यात काय, तर रोज तुम्हाला तीन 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 अध्याय वाचायचे आहेत. गुरुवारी जर तुम्ही स्वामी सेवेला म्हणजे स्वामी चरित्र सारामृताला अध्यायाला सुरुवात केली तर तुमचा बुधवारी संपणार आहे. म्हणजे सात दिवसात तुमचे एकवीस अध्याय पूर्ण होतील, म्हणजेच तुमचं एक पारायण पूर्ण होणार आहे. असं तुम्ही कंटिन्यू हे चालू ठेवायचं आहे. आता सात दिवस झालं की परत पहिल्यापासून म्हणजेच पुढच्या गुरुवारपासून परत तुम्हाला पहिल्यापासून हे अध्याय वाचायला सुरुवात करायची, म्हणजेच एक दोन तीन असं असं रिपीट झालं परत पुढच्या बुधवारपर्यंत तुमचे सात एकवीस अध्याय पूर्ण होतील, म्हणजेच एक पारायण पूर्ण होईल. असं तुमच्या आयुष्यामध्ये नित्य नियमाने रोजच्या जीवनामध्ये तुम्ही ही सेवा करायची आहे. तुम्हाला सांगते, एक महिनाभर तुम्ही हे करून बघा, तुमच्या आयुष्यात खूप काही बदल तुम्हाला दिसतील. ज्या ज्या अडचणी तुमच्या आयुष्यात येत होत्या त्या अडचणी दूर होतील. जे तुम्हाला काम अडलेली आहेत ते काम सुद्धा तुमच्या मार्गी लागतील, किंवा तुमच्या घरामध्ये जो काही आर्थिक प्रश्न दडलेला आहे तो सुटत नाहीये ते सुद्धा हळूहळू तुमच्या मार्गी लागून जाईल. घराची भरभराट होईल. ते फक्त आणि फक्त स्वामी चरित्र सारामृताचे नित्य अध्याय वाचल्याने, नित्य सेवा केल्याने. आणि मग तुम्ही विचार करा, तुम्ही जर फक्त हे तीन तीन अध्याय वाचल्याने तुमच्या घरात एवढे सगळे प्रश्न सुटतात, तर स्वामींचं जर नामस्मरण केलं तर किती प्रश्न सुटतील तुम्हीच विचार करा. आता स्वामींचं नामस्मरण करायला जपमाळ असावीच लागते असं काही आहे का? अजिबात नाही. तुम्ही स्वामींची जपमाळ नसली तरी तुम्ही स्वामींचा जप करू शकता. आता तो कसा, तर तुम्ही फक्त फक्त दहा मिनिट डोळे बंद करून स्वामींसमोर बसायचं आहे आणि स्वामींचं मनामध्ये नामस्मरण करायचं. फक्त तुमच्या डोळ्यासमोर स्वामींची मूर्ती आणायची आणि स्वामींचं नामस्मरण करायचं. आत्ता माझा व्हिडिओ पॉज करून तुम्ही दोन मिनिट हे करून बघा, तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे ना, ती ताकद तुमचं नव्हत्याचं होतं करण्या करण्याला सुद्धा कमी पडेल. मी तर सांगते की तुमचं कितीही मोठं संकट असू द्या, ते नामस्मरणाने टळतं. नामस्मरण म्हणजे साक्षात आपण स्वामींना हाक देत असतो, आवाज देत असतो, स्वामींचं नाव घेत असतो. जेव्हा आपण स्वामींचं नाव जपतो, नाम जपतो, तेव्हा स्वामी आपल्याला जपत असतात. स्वामी ते ऐकतात, पण कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन आपल्याला स्वामी दृष्टांत देतात, संकेत देतात. पण तेवढी ओळखण्याची पात्रता सुद्धा आपल्यात असली पाहिजे. तेवढे आपण भाग्यवान असायला पाहिजे की स्वामी आपल्या सोबत आहेत हे आपल्याला ओळखायला यायला पाहिजे. आता स्वामींचं नामस्मरण करायला तुम्हाला जर अकरा माळी जम जमत नसेल रोज, तर तुम्ही एक माळच, मी तर म्हणते एक माळ म्हणण्यापेक्षा फक्त दहा मिनिट रोज करा, फक्त दहा मिनिट. पण ते असे करा, असे करा की तुम्ही तुमचं जे नामस्मरण आहे ते स्वामींपर्यंत पोहोचलंच पाहिजे. तुम्ही नामस्मरण करत असताना तुमच्या मनामध्ये दुसरे कसलेही वाईट विचार आले नाही पाहिजेत. तुम्हाला त्यावेळेस दहा मिनिटांमध्ये फक्त आणि फक्त स्वामी महाराजांची मूर्ती आणि स्वामी महाराजच दिसले पाहिजेत, दुसरं कोणीही नाही. तुमच्या तुम्ही नामस्मरण करताना असा विचार कराल की माझ्या घरामध्ये मुलांना आता डबा बनवायचा आहे, मिस्टरांना टिफिन द्यायचा आहे, हे काम आहे मला, ते काम आहे, असं तुमच्या मनामध्ये काहीच आलं नाही पाहिजे. संसारिक गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवा आणि जेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करता तेव्हा फक्त आणि फक्त नामस्मरणच करा. बघा, हे हे नामस्मरण करताना तुम्ही मनापासून केलेलं असेल ते नामस्मरण स्वामींपर्यंत पोहोचतं आणि त्याच नामस्मरणाने, त्याच सेवेने तुमचे प्रश्न, नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचे या सेवेने सुटतात, नित्य सेवेनेच सुटतात. कारण नित्य सेवा कधीही चुकवायची नसते. जेव्हा तुम्ही एखादी संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा ही नित्य सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नसतो. आता तुम्ही म्हणाल की ताई, ही सेवा करायला काही नियम आहेत का? ही सेवा करायला काहीही नियम नाही आहेत. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं कुठेही तुम्ही ट्रॅव्हलिंग करत आहात किंवा कुठे बाहेर फिरायला गेला आहात किंवा कुठे तुम्ही दुसऱ्याच्या घरी आहात, नातेवाईकांकडे राहायला, तिथेही तुम्ही ती सेवा करू शकता. तीन अध्याय वाचायला फक्त दहा मिनिट लागतात. ही सेवा करायला काही वेळ लागत नाही. त्यामुळे याला काही असे नियम वगैरे नाही आहेत, काहीच नाही आहे. आणि नामस्मरण तर तुम्ही चालता बोलता सुद्धा करू शकता. आता तुम्ही सांगा, तुम्ही जेव्हा ट्रॅव्हलिंग करता तेव्हा कानात हेडफोन घालून तुम्ही गाणी ऐकत असता. ते गाणी ऐकण्याच्या ऐवजी तुम्ही जर स्वामींचा तारक मंत्र म्हणा किंवा स्वामींचं जर नामस्मरण ते लावून दिलं तुम्ही आणि ते जर तुम्ही ऐकलं तर तुम्ही बघा स्वामींची सेवाही घडते आणि मन सुद्धा प्रसन्न होतं आणि असं वाटतं की आपल्यासोबत कोणीतरी आहे. आपल्याला कधीच एकटं वाटणार नाही. जेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण सतत सतत नामस्मरण करत असताना तेव्हा तुम्हाला कधीच एकटं एकटं वाटणार नाही. सतत स्वामी तुमच्या सोबत आहेत ना, याची जाणीव करून देतात म्हणजे देतातच. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. जेव्हा जेव्हा मला मी माझा तुम्हाला स्वतःचा अनुभव सांगते, जेव्हा जेव्हा मला एकटं वाटतं ना की खरंच मी एकटी आहे, तेव्हा तेव्हा मी फक्त स्वामींना मनापासून हाक देते. स्वामी मला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये असं दाखवून देतात की मी तुझ्यासोबत आहे, तू घाबरू नकोस. मग ते मी समजा जॉ ऑफिसला जाताना बघत असते की मला कुठे गाडीवर स्वामी दिसतात का, आणि मी थोड्याच वेळात स्वामींना म्हणत असते की स्वामी मला तुम्ही काहीतरी संकेत द्या की तुम्ही माझ्यासोबत आहात. तेवढ्यात मला कोणत्या तरी गाडीवर असं दिसतं, समोरून फोर व्हीलर तरी येते, त्याच्यावर लिहिलेलं असतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि असं एकदा नाही दोनदा नाही दिसत, सतत पाच ते सहा वेळेस कंटिन्यू सकाळी जाताना मला स्वामी दिसतात आणि संध्याकाळी येताना सुद्धा पाच ते सहा वेळेस गाड्यांवर फोर व्हीलरवर मला ते दिसतात म्हणजे दिसतातच. आज मी किती दिवस झाला हा अनुभव घेतेय, जवळपास म्हणजे सकाळी जाताना पण आणि संध्याकाळी ऑफिसवरून येताना पण स्वामी दिसतात म्हणजे दिसतातच. एक दिवस पण असा नाही की स्वामी मला दिसत नाहीत म्हणून. याच अनुभवातून असं तुम्हाला समजेल की खरंच स्वामी, खरंच हा अनुभव माझ्यासाठी खूप मोठा आहे. जेव्हा मला असं वाटतं ना की मी एकटी आहे बाहेर जाताना किंवा कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी मी चाललेली आहे, मनात खूप उदास होतं, निराश निराश वाटतं, तेव्हा मी फक्त मनापासून स्वामींना हाक देते आणि स्वामींना म्हणते की स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला आणि तुम्ही माझ्यासोबत राहा, मला या संकटातून बाहेर काढा. आणि नक्कीच स्वामी माझी साथ देतात म्हणजे देतात. आणि हा अनुभव कदाचित तुम्हाला सुद्धा आलेला असेल. जेव्हा तुम्ही बाहेर पडता तेव्हा तुम्हालाही कुठे ना कुठेतरी स्वामींची मूर्ती, फोटो दिसत असेल, तेव्हा तुम्हाला तुमच्या मनामध्ये असं वाटतं, कदाचित क्वचित तरी वाटत असेल की हा स्वामी आपल्या सोबत आहेत. बऱ्याच स्वामी भक्तांसोबत हे घडत आहे आणि हाच संकेत असतो की स्वामी आपल्याला त्या रूपातून सांगत असतात की मी तू मी तुझ्या सोबत आहे, मग तू घाबरतेस कशाला, संकटांना तू घाबरतेस, मग तू माझ्या सो माझ्यावर काय विश्वास ठेवतेस? तू जर तुझ्या संकटांना घाबरतेस तर तू माझ्या तू माझ्यावर काय विश्वास ठेवतेस, असं स्वामी आपल्याला सांगत असतात. जर आपला स्वामींवरती विश्वास आहे तर आपण संकटांना, दुःखांना घाबरायचं नाही. आपल्या स्वामींपेक्षा दुःख, संकट काहीच मोठी नाहीयेत. स्वामी आपले ब्रह्मांड नायक आहेत, चालक, मालक, पालक आहेत. मग आपण दुःखांना का घाबरायचं? दुःखांना सांगायचं की आपले स्वामी महाराज तुमच्यापेक्षा मोठे आहेत म्हणून. आपल्या स्वामी महाराजांपेक्षा दुःख मोठं नाहीये, संकट मोठे नाहीयेत. तुम्ही जेव्हा असा पॉझिटिव्ह विचार कराल ना तेव्हा दोन मिनिट तुम्ही फक्त हा विचार करून बघा, तुमच्या तुमचे जे काही चालू आहेत ना दुःख संकट, त्यांना फक्त तुम्ही एकदा सांगून बघा की तुमच्या दुःखांपेक्षा, तुमच्या संकटांपेक्षा माझे ब्रह्मांड नायक मोठे आहेत आणि ते माझं दुःख संकट नक्कीच दूर करतील, यातून मला नक्कीच बाहेर काढतील. असं तुम्ही एकदा करून बघा आणि तुमचं मन तुम्हाला काय सांगतं ना मला कमेंटमध्ये सांगा.
बघा, तुमचं मन इतकं प्रसन्न होईल ना, इतकं प्रसन्न होईल की तुम्हाला इतकं म्हणजे असं एकदम मन तुमचं हलकं होऊन जाईल आणि असं वाटेल की काही होऊ द्या, पण सगळं स्वामींवर आपण सोडून देऊ. कारण आपल्या हातात काहीच नाही आहे ना. आपल्या हातात जेवढं आहे तेवढं आपण प्रयत्न करतो, पण जे आपल्या हातात नाही आहे ते सगळं स्वामींवरती आपण सोडून द्यायचं. मग स्वामी बघून घेतात की आपल्याला काय करायचं आणि काही नाही. तुम्ही स्वामींची फक्त आणि फक्त नित्यसेवा रोज चालू ठेवा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल घडून येतील. मी याची शाश्वती मी तुम्हाला देते, कारण स्वामी आपल्याला स्वामी आपली आई आहे. तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला सांगण्यापेक्षा तुम्ही स्वामींना सगळं सांगा, सगळं शेअर करा. तुम्ही रडा, बोला, स्वामींना चिडा, स्वामींवरती रागवा. स्वामी आपली आई आहे. स्वामींना तुम्ही हक्काने सगळ्या गोष्टी सांगा. स्वा तुम्ही जरी स्वामींना गोष्टी सांगितल्या नाही तरी स्वामींना सगळं समजतं. छोट्या मोठ्या गोष्टीपासून स्वामींना सगळं समजतं. पण तरीही तुमचं मन हलकं होण्यासाठी तुम्ही स्वामींना सांगा. बघा, तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच एकटं वाटणार नाही, कधीच कोणाची गरज पडणार नाही. तुम्हाला वाटतं ना की आपल्याला कुणीतरी असावं किंवा काहीतरी शेअर करायला पाहिजे, असा असा व्यक्ती आपल्या जवळचा पाहिजे, पण नाही. जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही एकटे आहात तेव्हा तुम्ही फक्त स्वामींना हाक द्या, स्वामींना सगळं सांगा. बघा, स्वामी कोणत्या ना कोणत्या तरी रूपात येऊन तुमची साथ देणार आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढणार म्हणजे काढणारच. तर ही छोटीशी माहिती होती, खूप महत्त्वपूर्ण वाटली, कारण ह्या गोष्टी माझ्यासोबत घडतायत, कदाचित त्या गोष्टी तुमच्यासोबत पण घडत असतील, म्हणून असं वाटलं की तुम हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावा. आणि जे दुःखात संकटात आहेत ना, खूप दुःखात आहेत पण त्यांना मार्ग मिळत नाही, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही खरंच पोहोचा. जर तुम्हाला शेअर करता येत नसेल तर कमीत कमी ओरली तरी त्यांना सांगा की तुम्ही स्वामी सेवेत या आणि तुमचं दुःख दूर होते की नाही ते बघा. तुम्ही जेव्हा एखाद्याला दुःखातून बाहेर काढता तेव्हा ती सगळ्यात मोठी swamiseva असते, सगळ्यात मोठी म्हणजे swamiseva असते आणि असेच भक्त स्वामींना प्रिय आहेत. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.